काय ताई, तुम्ही पोलीस, तुम्ही दोघांनी ढकललं तरी तुम्हाला पळाल तुम्ही. जरा मजबूत व्हा ना.
म्हणजे हा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय, निश्चितच खूप छान आणि संदेश पण याच्यामध्ये आहे. मंडळी, तुम्हाला आठवत असेल की असंख्य वेळा चित्रपटांमधनं, मालिकांमधनं, सिरियल्समधनं, सिरीजमधनं महाराष्ट्राच्याच नाही तर देशभरातल्या पोलीस कर्मचाऱ्यांना जे जाड आहेत किंवा ज्यांची ढेरी पुढं आलेली आहे अशा चित्रपटांमधनं खोचक असे टोले हाणताना आपण पाहिलेला आहे. एक अतिशय चांगला प्रसंग मुळशी पॅटर्न या सिनेमातही घेतला गेलेला आहे. मुळशी पॅटर्नमधले जे पोलीसचे अधिकारी आहेत ते आपल्या कर्मचाऱ्यांना सांगतायत की तूच त्या ठिकाणी ड्युटीवर होता ना, अरे नंतर नंतर तो चालत गेला तरी तुला त्याला पकडता आलं नाही आणि तुम्ही असे हात ठेवून बसलेले असता, असं म्हणत जाड असलेल्या पोलिसांची खिल्ली त्या सिनेमात उडवलेली होती. तशाच पद्धतीच्या काही सीन किंवा काही काल्पनिक दृश्य ही रंगवण्यात आलेली होती. परंतु या दृश्यांचा आणि सर्वसामान्य आयुष्य जगत असताना पोलीस बांधवांमध्ये असलेल्या काही जाड किंवा शरीरयष्टीने धष्टपुष्ट असणाऱ्या पोलीस बांधवांचा या पद्धतीनं हा एक अपमानच आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण शरीरावरती कोणी कुणाच्या बोलू नये असं देखील म्हटलं जातं. परंतु जर का आपण पोलीस विभागात आहोत, आपण कर्तव्यदक्ष पोलीस म्हणून आपण काम पाहत आहोत, तर निश्चितच ही त्या पोलीस बांधवांची देखील वैयक्तिक जबाबदारी आहे की त्यांनी त्यांच्या फिजिक्सकडे, त्यांच्या शरीरयष्टीकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण निश्चितच कुठलाही पुरुष किंवा स्त्री शरीर शारीरिकदृष्ट्या जर का सक्षम असेल, सुदृढ असेल तर त्याची कार्यक्षमता ही वाढलेली असते आणि हेच यामधनं सांगण्याचा प्रयत्न केला जातो. तर मंडळी, हे झालं आता प्रकरण जाड असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांच्या संदर्भातलं. परंतु काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका भगिनीला एक सल्ला दिला, खूप मोलाचा सल्ला दिलेला आहे. त्यांनी त्या पोलीस कर्मचारी भगिनीकडे बघ बघत असताना त्यांना एक सांगण्याचा प्रयत्न केला की ताई, अहो तुमची शरीरयष्टी ही फार सुदृढ नाही आहे, तुम्ही यावरती काळजी केली पाहिजे, तुम्ही तुमचा आहार किंवा तुमचं टॉनिक घ्या. म्हणजे आजकाल बाजारामध्ये काही औषधं अशा पद्धतीचे आहेत की जी औषधं घेतल्यानंतर भूक वाढते किंवा जे ज्या व्यक्तींचं, ज्या महिलांचं, ज्या पुरुषांचं वजन कमी असेल किंवा जे शारीरिकदृष्ट्या सडपातळ असतील, अशा भगिनींचं बांधवांचं हे अशा पद्धतीचे औषधं घेऊन, भूक वाढवण्याचे औषधं घेऊन किंवा टॉनिक ज्याचा उल्लेख उपमुख्यमंत्र्यांनी केला ते टॉनिक घेऊन तुम्ही तुमचं शरीर सुदृढ बनवू शकता किंवा तुमच्या शरीरामध्ये आणखी ऊर्जा मिळेल असे खाद्यपदार्थ खाण्यासाठी हे टॉनिक तुम्हाला गरजेचं आहे, काम करतं. अशा पद्धतीचं टॉनिक बाजारात उपलब्ध आहे, तसं एखादं टॉनिक तुम्ही घ्या असा सल्ला यावेळेस उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्याचं आपण व्हिडिओमध्ये पाहिलं. तर हा तो व्हिडिओ आहे मंडळी, प्रचंड व्हायरल हा सध्या व्हिडिओ होतो आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला आता एक महत्त्वाचा सल्लाच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेला आहे. यापूर्वी जो सल्ला दिला गेला जायचा तो शरीरयष्टीने जाड असलेल्या बांधवांसाठी दिला जायचा की तुम्ही तुमची शरीरयष्टी ही सदृढ बनवावी आणि तुम्ही पोलीस खात्यामध्ये आहात तर एक देखणं व्यक्तिमत्व तुमचं तुम्ही तयार करावं. त्याच पद्धतीचा सल्ला आता ज्या पोलीस कर्मचारी बंधू भगिनी आहेत, ज्या शरीरयष्टीने सडपातळ आहेत किंवा ज्यांची शरीरयष्टी ही बारीक आहे, अशांना देखील एक महत्त्वाचा सल्ला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या माध्यमातून दिलेला आहे असं आपण निश्चितच म्हणू शकतो. मंडळी, हा व्हिडिओ किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्याही पोलीस बांधवाचं, भगिनीचं मन दुखावण्याचा आमचा हेतू नाही आहे. ज्या पद्धतीनं हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे त्याच्यावरती आपण थोडक्यात विश्लेषण करावं आणि ज्या बंधू भगिनींच्या शरीरयष्टीबद्दल हे उद्गार काढलेले आहेत ते उद्गार कुठलेही उपहासात्मक नाही आहेत किंवा कुणाचाही अपमान करण्याचा आमचा मुळात बिलकुलच हेतू नाही आहे आणि तसा आम्ही हे जाहीरही करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून कुठल्याही व्यक्तीचं, म्हणजे ते प्रशासनातील असतील, सामान्य जीवनात असतील किंवा कुठेही असतील, अशा कुठल्याही व्यक्तीचं, महिलेचं, पुरुषाचं, बालकाचं आम्हाला अपमान करायचा नाही आहे हे आम्ही या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो. तर ही जी घटना आहे ही घटना साधारणतः काही दिवसांपूर्वी घडलेली आहे. या घटनेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक महत्त्वाचा सल्ला हा त्या भगिनीला दिलेला आहे आणि तसा सल्ला निश्चितच शरीरयष्टी कमवत असताना प्रत्येकाने घेणं गरजेचं आहे. जे व्यक्ती शरीरयष्टीने जाड आहेत त्यांनी देखील आपली शरीरयष्टी ही सदृढ व्हावी, पिळदार अंग निर्माण व्हावं यासाठी प्रयत्न करावेत आणि ज्या बंधू भगिनींची शरीरयष्टी ही सडपातळ आहे, बारीक आहे, त्यांनी देखील आपण व्यवस्थित आपला शरीर शारीरिक समतोल हा साधण्याचा प्रयत्न करावा आणि एक सुंदर शरीर निर्माण करावं. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर निश्चितच शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.